आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालामध्ये जेऊर गटामध्ये वर्चस्व गाजवल्यानंतर आता आमदार नारायणआबा पाटील यांच्या गटाचे तीनही उमेदवार आता सालसे ऊस उत्पादक गटामधून देखील 1440 मतांनी विजयी झालेले आहेत. सालसे ऊस उत्पादक गटाची संपूर्ण आकडेवारी आता आपल्या हाती आलेली असून ती पुढील प्रमाणे आहे. वसंत अंबारे यांना 8479 इतकी मते मिळालेली आहेत, तर नागनाथ चिवटे यांना 7039 इतकी मते मिळालेली आहेत. याशिवाय दशरथ जगदाळे यांना 8882 इतकी मते मिळालेली आहेत. त्यानंतर नवनाथ जगदाळे यांना 6804 इतकी मते मिळालेली आहेत, तर विलास जगदाळे यांना 6805 इतकी मते मिळाली आहेत. त्यानंतर अण्णासाहेब देवकर यांना 858 इतकी मते आहेत. त्यानंतर रविकिरण फुके यांना 8232 इतकी मते मिळालेली आहेत. त्यानंतर भरत सरडे यांना 813 इतकी मते मिळाली आहेत, तर दशरथ हजारे यांना 7933 इतके मते प्राप्त झालेले आहेत. या सालसे ऊस उत्पादक गटामध्ये 583 इतकी मते बाद झालेली होती. या निवडणुकीची मतमोजणी ही पॅनल टू पॅनल सुरू असून यामध्ये संपूर्ण 72 मतदान केंद्रावर पडलेली मते मोजण्यात येत आहेत. पहिल्यांदा जेऊर गटावर विजयाचा झेंडा रोवल्यानंतर आता सालसे ऊस उत्पादक गटामध्ये देखील आमदार नारायणआबा पाटील यांचं निर्विवाद वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत जाहीर झालेल्या 7 जागांच्या निकालापैकी 7 जागांवर आमदार नारायण पाटील गटाचे डॉक्टर हरिदास केवारे, श्रीमान चौधरी, महादेव पोरे, दत्तात्रय गव्हाणे, रविकिरण फुके, दशरथ हजारे तसेच आबासाहेब अंबारे हे 7 उमेदवार विजयी झालेले आहेत.